पुनर्विकास योजनेतील रहिवाशांना हुसकावून लावण्यासाठी दबावतंत्राचा वापर आणि एसआरए योजनेत रहिवाशांना विश्वासात न घेता सर्वेक्षण केल्याच्या तक्रारी ठाण्यातील दोन झोपडपट्टी रहिवाशांनी केल्यानंतर आमदार संजय केळकर यांनी एसआरए अधिकाऱ्यांना फोनवरून खडसावत रहिवाशांवर अन्याय होता कामा नये अशा कडक शब्दात सुनावलंय. भाजपाच्या खोपट येथील कार्यालयात झालेल्या जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमामध्ये आमदार संजय केळकर यांच्याकडे गाऱ्हाणी मांडण्यासाठी ठाण्या शहरासह डोंबिवली उल्हासनगरहून नागरिक आले होते आणि यावेळेस ठाण्यातील नळपाडा भांजेवाडी येथील रहिवाशांनी देखील त्यांची व्यथा मांडली आहे. भांजेवाडी येथील वर्षानुवर्ष राहणाऱ्या रहिवाशांना पुनर्विकास योजनेतून दबावतंत्र वापरून हुसकावून लावण्याचा प्रयत्न होत असल्याची तक्रार येथील स्थानिकांनी केली होती आणि याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यात देखील तक्रार दाखल केली होती आणि त्यानंतरही संबंधितांकडून त्रास होत असल्याने रहिवाशांनी आमदार संजय केळकर यांना याबद्दल सांगितलं. तर नळपाडा येथील स्थानिक रहिवाशांना विश्वासात न घेता आणि अंधारात ठेवून सहकारी गृहनिर्माण संस्थांचं काम सुरू करण्यात आलं आहे. तसंच मान्यता नसताना सर्वेक्षण सुरू करण्यात आल्याची तक्रार देखील रहिवाशांनी या ठिकाणी केली आहे. तर आमदार संजय केळकर यांनी तात्काळ संबंधित एसआरए अधिकाऱ्यांशी फोनवर चर्चा केली आहे. या रहिवाशांवर अन्याय होता कामा नये, त्यांना त्यांच्या हक्काची घरं मिळण्यासाठी आम्ही त्यांच्या कायम पाठीशी राहू असं देखील आमदार संजय केळकर यांनी म्हटलं. यावेळेस नाईकवाडी येथील सीडीपीए संस्थेच्या विद्यार्थ्यांनी देखील उपस्थित राहून आर्थिक फसवणूक झाल्याच्या तक्रारी केल्या. विद्यार्थ्यांना फी भरण्यासाठी कर्ज सुविधा उपलब्ध करून देऊन प्रशिक्षण व नोकरीही देण्याचं आश्वासन या संस्थेकडून देण्यात आलं होतं. पण या प्रत्येक विद्यार्थ्यांच्या अंगावर 2.5 लाखांचं कर्ज झालं असून प्रशिक्षण अर्धवटच तसंच नोकरीही दिली नसल्याची व्यथा या विद्यार्थ्यांनी या ठिकाणी मांडली आहे. अशा तक्रारी घेऊन आणखीन 50 विद्यार्थी देखील येणार असल्याचं या ठिकाणी समजत होतं. याबाबत केळकर यांनी सोमवारी या प्रकरणाचा निकाल लावू असं देखील स्पष्ट केलं आहे. तर या उपक्रमामध्ये उल्हासनगर महापालिकेत अनुकंपा तत्वावरती नोकरी मिळावी म्हणून सफाई कामगाराने भेट घेतली. तर केळकर यांनी फोनवरून संबंधित अधिकाऱ्यांशी चर्चा देखील केली आहे. त्यावेळी संबंधित अधिकाऱ्याने सकारात्मक प्रतिसाद दिल्याने सफाई कामगाराच्या नोकरीचा मार्ग देखील मोकळा झाला आहे. जनसेवकाचा जनसंवाद या उपक्रमामध्ये आज आर्थिक फसवणूक, वारसा हक्क, घर देतो असं सांगून केलेली आर्थिक फसवणूक, नोकरी मिळणे, परिसर स्वच्छता अशा विविध समस्या घेऊन शेकडो नागरिक या ठिकाणी उपस्थित राहिले होते. यातील अनेकांच्या समस्यांची जागीच उकल करण्यात आली आहे. तो उर्वरित समस्या ह्या लवकरच मार्गी लागतील असं आमदार संजय केळकर यांनी म्हटलं आहे.
आज आमच्या जनता दरबारामध्ये नळपाड्याचे शेकडो नागरिक हे या ठिकाणी आले होते. नळपाड्यामध्ये प्रचंड संताप आहे, अस्वस्थता आहे. गोरगरीब झोपडपट्टीवासियांना त्या ठिकाणी सर्वेक्षणाच्या नावाखाली त्यांची मान्यता नसताना देखील जोर जबरदस्ती करण्याचा प्रयत्न केला जातो आहे, अशा प्रकारचं त्यांनी या ठिकाणी त्यांची तक्रार माझ्याकडे दिली. त्या ठिकाणी निळकंठेश्वर सहकारी आणि ओम काली सहकारी संस्था या दोन संस्थांच्या माध्यमातून हे काम चालू आहे. मी त्यांना आश्वस्त करतो की त्यांना न विचारता, त्यांची मान्यता न घेता जर त्या ठिकाणी ती सोसायटी स्थापन झाली असेल आणि त्यांना विश्वासात न घेता अशा पद्धतीने जोर जबरदस्तीने यंत्रणेला हाताशी धरून कोणी काही करत असेल तर ते योग्य नाही आहे. शेवटी या ठिकाणी या राज्यामध्ये हे कायद्याचं राज्य आहे आणि त्याच्यामुळे त्यांना जी जी न्याय्य आहे त्यांच्या बाजूने त्याच्याकरता त्यांना मी निश्चितपणे सहकार्य करेन, त्यांच्या पाठीशी निश्चितपणे राहीन आणि त्या दृष्टीने मी संबंधित SRAच्या अधिकाऱ्यांशी पण चर्चा केली आणि त्या अनुषंगाने कायद्याने आणि न्यायाने त्या ठिकाणी काम करण्याच्या बाबतीमध्ये मी त्यांच्याबरोबर निश्चितपणे आग्रही आहे.